नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे न्यूज आगरी चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, राज्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईचं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं पॅकेज जाहीर करण्यात आलं आणि त्या पॅकेजची नुकसान भरपाईसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेली आहे. त्याचबरोबर रब्बीचं अनुदानसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे. परंतु आता महत्त्वाचा विषय म्हणजे दोन हजार पंचवीसचा पीक विमा. दोन हजार पंचवीसचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार का, कधीपर्यंत जमा केला जाणार, पीक विमा कंपनीचे निकष काय सांगतात, राज्य सरकारचे निकष काय सांगतात, एन डी आरचे एफ डी आरचे निकष काय सांगतात आणि एकंदरीत दोन हजार पंचवीसचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर किती लाखापर्यंत वाटप केला जाणार, शेतकऱ्यांच्या खात्यावर सतरा हजार रुपये मिळणार का, पन्नास हजार रुपये मिळणार का, कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा दिला जाणार, कोणत्या जिल्ह्यात पीक विमा दिला जाणार, कोणत्या मंडळाचा पीक विमा वाटप केला जाणार, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर म्हणजे मी गणेश ठाकरे न्यूज आगरी चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर यासाठी लाईक सबस्क्राईबचं काळं किंवा तांबडं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका आणि जरी हा व्हिडिओ मोठा झाला तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, जमिनीची माती वाहून गेली, शेतातलं पीक वाहून गेलं, हातात आलेलं पीक वाहून गेलं आणि त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईसाठी पॅकेज जाहीर करण्यात आलं. त्याप्रमाणे नुकसान भरपाईची रक्कम, पेरणीचे अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आणि त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस साहेब म्हणतात की प्रति हेक्टरी सतरा हजार रुपये तर पन्नास हजार रुपये अधिकची मदत ही शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम दिली जाईल असं सुद्धा सांगण्यात आलं. परंतु कोणत्या शेतकऱ्यांना पीक विम्याचा फायदा होणार, कारण तर पीक विमा कंपनीचे जे काही निकष असतील ते काढून टाकण्यात आलेले, जे काही टिगर होते ते सुद्धा काढून टाकण्यात आलेले. मग आता टिगर कशा पद्धतीने लागू केले जाणार, कशा पद्धतीने पीक विमा वाटप केला जाणार, अनेक प्रश्न आपल्या मनात असतील. परंतु ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालेले आहे त्या ठिकाणची शेती पिकाचे पंचनामे करण्यात आले होते. अनेक ठिकाणी शेती पिकाचे पंचनामे झाले, मंडळाचे पंचनामे झाले, गुंठेवारी करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणचं उंबरवटा उत्पन्न असेल जे काही पाच वर्षाचं, ते उंबरवटा उत्पन्न सुद्धा काढण्यात आले आहे. त्याचे अहवाल हे राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या माध्यमातून राज्य सरकारला दिले जातील, राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारला दिले जातील आणि मार्च नंतर त्याची माहिती घेतली जाईल असं सुद्धा सांगण्यात येत आहे. आता दोन हजार पंचवीसचा पीक विमा आहे तो सरसकट वाटप केला जाणार का? नाही, दोन हजार पंचवीसचा पीक विमा हा सरसकट वाटप केला जाणार नाही. कारण तर ज्या मंडळाचं नुकसान अधिकचं झालेलं आहे, ज्या ठिकाणी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, काही गावाचं अधिकचं नुकसान झालेले असतील त्या ठिकाणचे जे काही पंचनामे करण्यात आले होते, जे काही आढावा करण्यात आला होता, त्याच पद्धतीने ज्या ठिकाणचं अधिकचं नुकसान आहे, ज्या मंडळाचं अधिकचं नुकसान आहे, ज्या गावाचं अधिकचं नुकसान आहे, ज्या तालुक्याचं अधिकचं नुकसान आहे त्याच ठिकाणी पीक विम्याची रक्कम दिली जाणार. आता शेतकरी कोणते पात्र असणार असाही प्रश्न असेल.
कारण तर शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही पीक विमा आलेला आहे असे पीक विम्याचे शेतकरी यामध्ये पात्र केले जाऊ शकतात. कारण तर सतरा हजार रुपये ही कमीत कमी पीक विम्याची रक्कम दिली जाणार आणि पन्नास हजारापर्यंत किंवा अधिकची रक्कम ही जास्तची रक्कम ज्या ठिकाणी ऐंशी टक्के नव्वद टक्के अशा पद्धतीने नुकसान झालेले असे शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम दिली जाणार. आता हे शेतकरी ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालेले आहे, ज्या ज्या जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालेले आहे, नुकसान भरपाईची रक्कम ही देण्यात आलेली आहे, असे सर्व जिल्हे किंवा ते मंडळ पात्र केले जाऊ शकतात. परंतु शक्यता कोणती असणार आहे, ज्या मंडळाचं अधिकचं नुकसान आहे, आता समजा हिंगोली जिल्हा आहे आणि त्या मंडळातून जे काही नुकसान भरपाईची माहिती तलाठी कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आली होती, जर त्या मंडळाची आणेवारी किंवा नुकसान हे अधिकचं दाखवण्यात आलेले असेल सत्तर टक्के ऐंशी टक्के, तर अशा मंडळाची नुकसान भरपाईप्रमाणे पीक विम्याची रक्कम सुद्धा दिली जाणार आहे. निकष काढण्यात आलेले, परंतु पीक विम्याचे जे काही निकष असतील, एन डी आरचे एफ डी आरचे जे काही निकष असतील त्याप्रमाणे ते पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. जे काही जिल्हे असतील, एकतीस जिल्ह्यात जे काही शेती पिकाचं नुकसान झालं होतं अशा एकतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम दिली जाणार आहे. परंतु अधिकचं नुकसान ज्या ठिकाणी झालेलं आहे त्याच ठिकाणच्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम दिली जाणार आहे. आता जिल्हेवारी जर माहिती घ्यायची झाली तर व्हिडिओ मोठा होईल, परंतु व्हिडिओ इथंच थांबवतो. नक्कीच माहिती आल्यानंतर, अपडेट आल्यानंतर, माहिती दिल्यानंतर किंवा जे काही अहवाल येतील मार्चनंतर, मार्चनंतर अहवाल आल्यानंतर जे काही सरासरी असेल, त्याचबरोबर उंबरवटा उत्पन्न असेल, त्याचबरोबर जे काही मार्केट कमिटी असतील त्याचे अहवाल असेल, ही सगळी माहिती जोडल्यानंतर त्याचे अहवाल सादर झाल्यानंतर जे काही डाटा आहे त्याप्रमाणे आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय श्री.